रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांचे प्रतिपादन. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. 435 रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी व 200 रुग्णांचे ऑपरेशन. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून धामणगाव रेल्वे शहरातील TMC hall येथील शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये तालुक्यातील 435 रुग्णांची डोळे तपासणी करण्यात आली. 200 रुग्णांचे डोळ्यांचे ऑपरेशन करून घरी सोडण्यात आले. 200 रुग्णांना आज ऑपरेशन नंतर लागणारे औषध व सर्व साहित्याचे वाटप यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. माजी आमदार वीरेंद्र जगताप बोलताना म्हणाले की रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा, नेत्रदान व नेत्रदान ही श्रेष्ठदान आहे, असाही माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी Vidharbha Today Newsशी बोलताना सांगितले.
धामणगाव रेल्वे तालुका काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, शहर काँग्रेस यांच्या वतीने माझ्या वाढदिवसानिमित्त रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आणि नेत्रदान श्रेष्ठदान या म्हणीप्रमाणे 435 रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी केली गेली. त्यापैकी 200 रुग्णांचं ऑपरेशन करून त्यांना त्यांच्या घरी सोडण्यात आलं. त्यापैकी 200 रुग्णांना आज त्यांच्या अँटीबायोटिक्सच्या गोळ्या, टॉनिक आणि डोळ्याच्या ऑपरेशन नंतर लागणारी औषधाचं वाटप आज करण्यात आलं. आणि यासाठी डॉक्टर काळे आणि मिसेस काळे पहिले 18 वर्षापासून काम करत होते. आता डॉक्टर काळेंच्या निधनानंतर त्यांची पत्नी श्रीमती काळे मॅडम यासुद्धा हे पवित्र कार्य माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं करतात. गेल्या 8 दिवसापासून त्या याच कामामध्ये आहेत आणि आजही रुग्णांची तपासणी सुरू आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करेन की काळे मॅडमला आपण डोळे दाखवावे आणि त्यांच्या माध्यमातून ऑपरेशन आपलं अमरावती येथे करून घ्यावं. धन्यवाद.